9 जून रोजी स्थानिक गुन्हे शाखा पथक पोलीस स्टेशन चिखलदरा हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीच्या आधारे पोलीस स्टेशन चिखलदरा हद्दीत ग्राम काटकुंभ येथे विनोद शंकरलाल मालवीय वय वर्ष 45, प्रमोद शंकरलाल मालवीय वय वर्ष 48 हे दोन्ही आरोपी राहणार काटकुंभ यांनी राहत्या घरी मोठ्या प्रमाणात अवैधरित्या देशी व विदेशी दारूचा साठा विक्रीकरिता ठेवलेला होता. प्राप्त माहितीची शहानिशा करून आरोपितांच्या घरी छापा मारून आरोपीच्या ताब्यातून विदेशी दारू किंमत 38,800, देशी दारूची किंमत 9,80,000 असा एकूण 10,18,800 रुपयांचा अवैध दारूसाठा जप्त करण्यात आला होता. घटनेच्या दिवशी यातील आरोपी प्रमोद शंकरलाल मालवीय वय वर्ष 48 राहणार काटकुंभ हा फरार झाला होता. त्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 12 जून रोजी अटक केलेली आहे. सदरच्या कारवाईचे गांभीर्य बघता अविनाश बारगड पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण यांनी सदर प्रकरणाचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे दिला होता. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पवार स्थानिक गुन्हा शाखा हे करीत असून तपासादरम्यान जप्त दारू साठ्यांच्या अनुषंगाने संशय निर्माण झाल्याचे सदर दारूसाठा बनावटी आहे किंवा कसे याबाबत व्यवस्थापक सहकारी साखर कारखाना लिमिटेड शिंगणापूर तालुका कोपरगाव जिल्हा अहमदनगर तसेच अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क विभाग यांच्याकडून अहवाल मागविला असता सदर जप्त दारू ही त्यांच्या कारखान्यात तयार झालेली नसून सदर बाटलीचे सीलिंग व लेबलिंग हे बनावटी आहे. तसेच दारूमध्ये वापरण्यात आलेले केमिकल हे सुद्धा त्यांच्या कारखान्यात वापरण्यात येत नसून बॉटलवर देण्यात आलेले बॅच नंबर सुद्धा बनावटी असल्याचा अहवाल प्राप्त झालेला आहे. तसेच राज्य उत्पादन शुल्क विभागाद्वारे सुद्धा सदर बॅच मद्याचे अमरावती जिल्ह्यातील कुठलेच वितरण झाले नसल्याचा अहवाल प्राप्त झालेला आहे. या सर्व बाबीच्या आधारे सदर जप्त दारूसाठा हा बनावटी असल्याचे निष्पन्न झालेले आहे. सदर दारूसाठा कोठे तयार करण्यात आला, सदर गुन्ह्यात इतर आरोपी कोण कोण आहेत, अशा प्रकारची दारू आणखी कुठे वितरित करण्यात आलेली आहे इत्यादी बाबींचा तपास करण्यात येत आहे. सदर प्रकरणी बनावट दारू निर्मिती व विक्री करणारे आंतरराष्ट्रीय मोठ्या रॅकेटचा भंडाफोड होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश बारगड, अपर पोलीस अधीक्षक शशिकांत सातव, उपविभागीय पोलीस अधिकारी अतुल कुमार नवगिरे, पोलीस निरीक्षक तपन कोल्हे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर धोंडगे तसेच पोलीस अंमलदार युवराज मानमोठे, रवींद्र हांडे, स्वप्नील तंवर, सागर नाठे, अंजली आरके, मंगेश मानमोठे यांचे पथक करीत आहेत.
9 तारखेला काटकुंभ या ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने कारवाई केली होती. त्यामध्ये जवळपास 200 पेटी माल मिळून आला होता. पोलीस अधीक्षक माननीय श्री बारगळ सर यांनी त्या गुन्ह्याचं गांभीर्य पाहून गुन्ह्याचा तपास जो आहे तो स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग केला होता. सपोनी सचिन पवार हे पुढील तपास करत असताना त्यांचे असे निदर्शनास आले की सदरचा जो दारूसाठा आहे हा बनावट असल्याची त्यांना शंका आली. म्हणून त्यांनी एक्साईज डिपार्टमेंट त्याचप्रमाणे ज्या ब्रँडचा तो माल होता संजीवनी बॉबी यांच्याशी संपर्क केला. त्यांनी येऊन आणि एक्साईज डिपार्टमेंटनी येऊन त्याची पडताळणी केली आणि त्या पडताळणीमध्ये सदरचा माल हा बनावट असल्याचं दिसून आलं. म्हणून मुख्य जो आरोपी आहे त्यातला प्रमोद मालवीय याला ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढील जो तपास आहे, हा माल कुठे बनवण्यात आला, कुठून तो वितरित करण्यात आला, यामध्ये आणखी कोण कोण इन्व्हॉल्व आहे, याचा तपास पोलीस स्थानिक गुन्हे शाखेचे सपोनी पवार हे करीत आहेत.
सर, मला एक सांगा, हा तर चिखलदऱ्याचा एक मेळघाटचा भाग झाला, परंतु असा काही प्रकार अजून आपल्या ग्रामीण भागात घडतो आहे का?
आम्हाला तसा संशय आहे की आपला ग्रामीणचा भाग, त्याचप्रमाणे मध्य प्रदेशचा काही भाग, या भागामध्ये प्रोडक्शन आणि वितरण हे होत आहे आणि त्या दृष्टीने पुढील जे आहे तपास तो करीत आहे. सध्या आरोपी PCRमध्ये आहे. त्याला PCRमध्ये आणखी इंटरोगेट केल्यावर पुढील जे रॅकेट आहे ते निष्पन्न होईल.
एकूण माल किती लाखाचा आहे सर तो?
हा जवळपास 200 पेट्या माल होता. हा जवळपास 10 लाखाचा माल.
Vidarbha news bureau, Amravati.